आहेत. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का? मित्रांनो, घंटा ही वाजलेली आहे आणि लिलावाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आज महत्त्वाची माहिती म्हणजे आज जे बाबा आढाव हे जे कष्टकरू आणि कामगार संघटनेचे जे नेते होते यांचं आज निधन झाल्यामुळे त्यांचा अंत्यविधी झाल्यानंतर आता लिलावाला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्या सर्वात सर्वात अगोदर आपल्याला विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या आणि आवाज येतोय का कमेंट करा. आवाज येतोय का? जे कोणी सुरुवातीला पाहत आहेत त्यांनी कमेंट करा की आवाज येतोय का. घंटाही वाजलेली आहे आता आणि लिलावाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आज लिलाव हे सुरुवात फास्ट होण्याची शक्यता आहे आणि आज आवक आहे एकशे सत्तर गाडी काहीतरी आवक आहे. आणि मित्रांनो, आपण सकाळीच आलो होतो लिलावासाठी, पण जे बाबा आढाव यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे अंत्यविधीसाठी लिलाव जे आहे ते उशिरा सुरू होणार होते दोन वाजता, पण त्यानंतर पुन्हा पाच वाजता सुरू होणार असल्याचे कळवले गेले आहे. मित्रांनो, आवाज येतोय का कमेंट करा. राजेंद्र भागवत, आवाज येतोय का? जे पाहत आहेत त्यांनी लाईक करा आणि लिलाव फास्ट होण्याची शक्यता आहे, त्यासाठी आपण लाईव्हचा व्हिडिओ पाहणार आहोत. आवाज येतोय का? गणेश आंधळे, आवाज येतोय का? कमेंट करा रिटर्न. नमस्कार सर्वांनाच. सुरुवातीला आपण लाल कांद्याचा किंवा जुना कांद्याचा ओके. रामराजे कुळंगे ओके, नमस्कार. हो येतोय का? सागर ओके येतोय. गणेश आंधळे ओके. कमेंट करायला उशीर केला. चला सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा बाजारभाव पाहूयात. मित्रांनो, आज बेंगलोर येथे सुद्धा सुधारणा आहे. लाल नवीन कांदा तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि आज सुद्धा सोलापूर मार्केट टाईट होण्याची शक्यता माझ्या अंदाजानुसार वाटते. सुरुवातीला आपण बघूयात.
आला ना.
लाईव्ह सातशे पन्नास रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे आणि कांदा बघूयात कसा आहे, साईज काय आहे. हां, नमस्कार तुम्हाला पण तांबोळी. किरण, जुना कांदा सुद्धा बघूयात आपण, त्याचा सुद्धा लिलाव बघायचा आहे. सातशे पंच्याहत्तर लहान चिंगडी कांदा दिसतोय, बघूयात हा. नमस्कार प्रशांत, लिलाव आता चालू झालेला आहे. होय नितीन. मित्रांनो, कारण फास्ट आहे त्यासाठी प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देऊ शकत नाही, तरी प्रयत्न करत आहे. अठराशे रुपये अठराशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात.
हा सिद्धू मालक, सिद्धू मालक.
प्रकाश, लिलावाला आता सुरुवात झाली आहे, त्यामुळे सरासरी मार्केट सांगू शकत नाही.
हा माल अच्छा है, माल अच्छा है, माल अच्छा है.
सव्वा अकराशे रुपये चालू आहे.
सव्वा पंधराशे रुपये लहान गोल्टी साईज कांदा चालू आहे. साडे पंधराशे रुपये काहीतरी गेलेले आहे. ओके, गौज यांचे बघूयात, गौज यांचा सुद्धा बघायचा आहे. लिलावाला आता सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपण आणखीन बऱ्याच आडतदारांचे बघायचे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये लिलावाची आपण परिस्थिती जाणून घेऊयात आणि हायेस्ट मार्केट सुद्धा बघणार आहोत. गौज यांचा लिलाव चालू आहे. मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा लिलाव आणखीन उशीर आहे, पण जे दोन लॉट होते ते लहान कांद्याचे होते, त्यासाठी आपण त्याचा लिलाव दाखवला आहे. तरी आपण जुन्या कांद्या दोन तीन लॉट बघून परत आणखीन लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. जुना कांदा गोल्टी साईज चालू आहे आणि पंधराशे रुपये गेले आहे. गणेश आंधळे नवीन कांदाचा लिलाव आणखीन थोडा वेळ आहे त्याला सुरू व्हायला. नवीन कांदा सुद्धा आपण बघूयात. पण सर्वांना विनंती आहे, लाईक खूपच कमी आहेत, दोनशे पेक्षा जास्त शेतकरी पाहत आहेत, पण लाईक खूपच कमी आहे. शंभर तरी लाईक पूर्ण करत चला. गणेश आंधळे मार्केट वाढायला हवा आहे, कारण बेंगलोर आज हजार रुपये लाल नवीन कांदा आहे. जुना कांदा सुद्धा सव्वीसशे रुपयेपर्यंत आहे. चेन्नई सुद्धा टाईट आहे. बांगलादेशमध्ये निर्यात सुद्धा वाढलेली आहे. गौज यांच्याकडे बघूयात, नवीन कांदा दिसतोय. गणेश आंधळे नवीन कांदा बघूयात, चौदाशे रुपये चालू आहे. लाल नवीन कांद्याचा लिलाव गौज यांच्याकडेच. ओके शिवपाल, आपण लाल नवीन कांदा दाखवतोय. ओके शेतकरी मित्रांनो, जाऊयात आपण आणखीन पुढे आणि लाल नवीन कांदा आणखीन बघूयात. आदोरे आवक एकशे सत्तर गाडी आहे, सतराशे रुपये चालू आहे. आणि हा लाल नवीन कांदा जो आहे तो सत्तावीसशे रुपयाने गेला आहे. साईज जास्त मोठी नाही, मिडियमच आहे, पण क्वालिटी थोडी चांगली दिसते, त्यामुळे सत्तावीसशे रुपयाने गेलेला आहे. ओके, जाऊयात पुढे आपण एक दोन लॉट जुन्या कांद्या सुद्धा बघूयात, कारण चाळीतले कांदे शेतकऱ्यांना बाहेर काढायचे आहे, त्यासाठी चाळीतले कांदे सुद्धा दाखवणं गरजेचं आहे. अठराशे रुपये चालू आहे. सचिन, आतापर्यंत अठराशे रुपये गेलेला हा कांदा जो आहे तो बिस्किट कलर आहे, जास्त क्वालिटी नाही, अठराशे रुपयाने गेलेला आहे. आणि गोल्टी कांदा पंधराशे रुपये चालू आहे. नाही जाधव, एक एक
घ्या म्हणा.
आदोरे जुना सध्या चालू आहे. आपण सुरुवातीला लाल नवीन कांदा बघितलेला आहे. जाऊयात आपण आता लाल नवीन कांद्याकडे आणखीन, कारण लिलाव हे फास्ट होत आहे, त्यासाठी आपल्याला लाल नवीन कांदा सुद्धा बघायचा आहे. ओके, दत्ता कदम किंवा राजेंद्र भागवत आहात का? राजेंद्र पवार लाईव्हला आहात का? कमेंट करा. ठीक आहे. आदोरे इकडं श्रीकांत बिरादर यांचा चालू आहे. एक हजार रुपये लहान चिंगळी कांदा साईज गेली आहे, बघू शकता चिंगळी कांदा आहे. गणेश आंधळे नवीनच पाहतोय आपण. बेदर यांचा एक बघूयात, इथं पंधराशे रुपये गोल्टी कांदा चालू आहे. आणि हो बरोबर आहे, मी सुद्धा वाट बघू म्हणून सकाळी दहा वाजता आलेलो, परत गावाकडे जाऊन परत रिटर्न आलेला आहे. आज माझं सुद्धा नुकसान आहे, कारण पेट्रोलचाही खर्च निघणं अवघड आहे, तरी प्रयत्न करतोय दाखवण्यासाठी. पंधराशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे. ओके, जाऊयात आपण पुढे. अमित डोके, ओके अमित, एक दोन लॉट आणखीन बघायचे आपल्याला जास्त. जुन्या कांद्या सुद्धा बघूयात आणि लाल नवीन कांदा सुद्धा बघूयात. लाल पाहायचा का जुना पाहायचा कमेंट करा आणखीन. ओके अमोल माळी धन्यवाद. लाल कांदा पाहायचा का नवीन नवीन का जुना कांदा पाहायचा कमेंट करा. जुना आधोरे जुना आपण बघितलेला आहे, अठराशे दोन हजार पर्यंत जातोय. एवढा जास्त क्वालिटी कांदा दिसत नाही जुना सुद्धा, कारण दहा बारा महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळे तो कांदा जो आहे तो खूपच खराब झालेला आहे. बघूयात पुढे आपण आणखीन लाल नवीन कांद्याचा इकडं आहे, कोण आहेत बघू आडतदार आणि जाऊया त्यांच्याजवळ आणि बघूयात लिलाव. नवीनच बघूयात. रोहन सानप बीड, ओके धन्यवाद. नवीन बघूयात. सतीश लक्ष्मण गावडे नवीनच बघूयात. पंधराशे रुपये गोल्टी गेलेले आहे. बघूयात कांदा येलोरा आहे.
लाल कांदा आहे आणि येलोरचा आहे, बावीसशे रुपयाने गेलेला आहे. कांदा साईज सुद्धा जवळून दाखवतो बरं का, साईज जास्त मोठी नाही, कांदा मिडियमच आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा. कांदा बघूयात साईज काय आहे. जास्त मोठी साईज नाही, चाळीस पंचेचाळीस एम एम कांदा आहे, बघू शकता. आपल्या मोठ्या कांद्याचे म्हणजे जर त्या वर्षीच्या तुलनेमध्ये जो मोठ्या कांद्यामध्ये गोलटी असते ते गोलटी साईज कांदा आहे, बावीसशे रुपयाने गेलेला आहे. वकल मोठे आहे. ओके, वकल सांगतो तुम्हाला, वकल अठरा गोण्याचा वकल आहे, बघू शकता. बघितलं ना, अठरा गोण्याचा वकल आहे. गरवा कांदा चालू आहे, बावीसशे रुपये चालू आहे, साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपयाने गेलेला आहे. कांदा गरवा आहे आणि वक्कल काहीतरी आठ गोण्याचं वक्कल आहे. गरवा कांद्याची चिंगडीचा लिलाव चालू आहे. व्हिडिओ छान दिसतो. ओके संतोष सुपेकर धन्यवाद. संतोष सु-, सुपेकर परवा किंवा मागील आठवड्यामध्ये दोन हजार रुपयाच्या वरती नव्हतं, पण कालपासून थोडी सुधारणा पाहायला मिळते. चिंगडी सातशे रुपये काहीतरी गेली, मी बघितलं नाही. नमस्कार हौशेराव ढेपे, मदन यादव दाखवले. नव नवीनच कांदा बघतोय आपण. साडे सतराशे रुपये गरवा कांद्याची गोलटी गेली आहे. लाल नवीन कांदा बघूयात. इतक्या वेळ आपण गरव्या कांद्याचे बघितलेत, जुन्या कांदे सुद्धा बघितलेत. मित्रांनो हा मोठा कांदा दिसतोय, का रेट जातो बघूयात. साडे अठराशे रुपये चालू आहे. बघूयात पुढे आता गोलटी कांदा दिसतोय. या या या. गरवाचा दाखवला आहे, बघूयात. तिथं गोलटीच कांदा आहे, त्यानंतर इथं मोठे साईज कांदा दिसतोय, बघूयात काय रेट जातो. सोळाशे रुपये, सतराशे रुपये चालू आहे. बीडवरून बघतोय. ओके गणेश आंधळे ओळखतो तुम्हाला मी. अठराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो हा कांदा गरवा आपला येलोराचा दिसतोय, बघूयात काय रेट जातो. सातशे रुपये, सव्वा सात, साडेसातशे रुपये, आठशे रुपयाने चिंगडी कांदा हा गेलेला आहे. बघूयात मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातो. Solapur kanda market दाखवत असतो यांचं.
सत्तावीस चौदा मारू तीस.
हा दोन हजार रुपये गेलेला आहे. बघू शकता कांदा काय रेट दिसतोय, काय क्वालिटी दिसते. दोन हजार रुपयाने गेलेला आहे कांदा. येलोरचा आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे. ओके, बघूयात. हे आपण चार नंबरच्या शेलारमध्ये आहोत. चार नंबरच्या शेलारमधून दाखवतोय आणि लिलाव थोडे फास्ट आहे, तरी आपल्याला आणखीन दहा मिनिटामध्ये मार्केट कव्हर करायचं आहे. जाऊयात पुढे. पंधराशे रुपयाने गोल्टी कांदा गेला आहे आणि त्यानंतर इकडं मोठे कांदे दिसत आहेत. बघूयात आपण इकडं पण येलोरचा कांदा दिसतोय आणि बाकीच्या ठिकाणी सर्व जुन्या कांदे लिलाव चालू असल्यामुळे आपण इथं थांबलो आहोत. गणेश आंधळे, अपेक्षा आहे सुधारणा होण्याची. साडे नऊशे रुपये गरवा कांद्याची चिंगडी कांदा हा चालू आहे. एक हजार रुपये चालू आहे. बसर बसर जे एस के क्या गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. अकराशे रुपये लहान गरवा कांद्याची चिंगडी म्हटलं तरी चालेल, अकराशे रुपयाने गेले आहे. एवढा लिलाव उशिरा चालू आहे. गणेश गळमे, ओके. याचा अगोदर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर बघू शकता. सतराशे रुपयाने गोल्टी साईज कांदा दिसतोय, एलोराचा दिसतोय, गेलेला आहे. दोन हजार रुपयाने गेलेला आहे. नवीन कांद्याचं पाहतोय मनोहर पवार, नवीन कांद्याचं पाहतोय. आणखी नवीन कांद्याचा लिलाव आहे इथं, बघूयात. तीन चार वकल आहेत, बघूयात. जुना अक्ष अक्षय पवार, सुरुवातीला आपण जुना कांदा सुद्धा दाखवला आहे, बघू शकता. हरी सुतार, सुरुवातीला आपण जुना दाखवला, आणखीन प्रयत्न करूयात. ओके. डागील कांदा पाचशे रुपये चालू आहे आणि पाचशे रुपयाने डागील खराब खारीमिठी कांदा हा गेला आहे. बघूयात, हे गोल्टी कांदा दिसते. साडे सतराशे रुपये अठराशे रुपयावरती गोल्टी गेलेली आहे. त्यानंतर बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. अठराशे रुपयाने गोल्टी साईज कांदा हा गेला आहे आणि वक्कल आहे अं, तेरा गोण्याचं काहीतरी वक्कल आहे, नाही दहा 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 गोण्याचं वक्कल आहे. अठराशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
एकवीसशे रुपयाने गेलेला आहे. चला जाऊयात पुढे, जाऊयात आणखीन आपण लाल किंवा जुना आणखीन बघण्याचा प्रयत्न करूयात. चालत असल्यामुळे कमेंट वाचणं शक्य नाही बरं का, थोडे फास्ट चालतोय त्यामुळे कमेंट राहिल्या असतील वाचायच्या, तरी प्रयत्न करूयात. जुना आधोरे जुन्याचा लिलाव दाखवला आहे. तेराशे रुपये हा गोल्टी गेलेला आहे. एक हजार पंच्याहत्तर रुपये इकडं पण चालू आहे. इथं सुद्धा लाल कांदा भरपूर आहे मित्रांनो. आज चाळीस पंचेचाळीस नाही तर लाल कांदा हा पन्नास गाडी ही आवक असू शकते. चला इकडं खलिपा यांचा सुद्धा लिलाव चालू आहे, खलिपा यांच्याकडे जाऊयात. खलिपा यांचा चालू आहे, बघूयात. सोळाशे पन्नास रुपये गोल्टी चालू आहे. आणि मित्रांनो शेलामध्ये अंधार असल्यामुळे थोडं क्लिअरिटी येत नव्हती, पण इकडे बाहेर मैदानामध्ये क्लिअर थोडा दिसतोय का व्हिडिओ. दोन हजार रुपयाने चालू आहे कांदा, तेवीसशे रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे आणि येलोचा कांदा आहे. चोवीसशे रुपये चोवीस रुपयाने गेलेला आहे. बघू शकता कांदा, कांदा मोठा आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे. आणि कांद्याची साईज सांगतो, पन्नास पंचावन्न पेक्षा जास्त असू शकतो कांदा हा, बघू शकता. चोवीस रुपयाने गेलेला आहे. चोवीस सर, चोवीस गेला आपल्याला ना लवकर जरा. एक हजार रुपये गरव्या कांद्याची लहान चिंगळी कांदा एक हजार रुपयाने गेलेला आहे. चिंगळी जरा वाढलेली आहे, बघू शकता. तेराशे रुपयाने हा गरव्या कांद्याची गोलटी गेलेली आहे.
बारह सौ रुपये, बारह सौ पचास, तेरह सौ
ओके, जाऊयात पुढे. लाल नवीन कांदा आणखीन बघूयात. एलोराचा सुद्धा आहे पुढे.
माल क्या है वो?
आम्ही बघूया.
माल है, माल है, क्वालिटी माल है बोलिए ना.
त्यानंतर आणखीन पुढे आहेत लाल नवीन कांदा आहे आणि येलोरचा दिसतोय का पंचंगा दिसतोय तोही बघूयात आपण, कारण पुढे भरपूर लाल नवीन कांदा आहे. आठशे रुपये गरव्या कांद्याची लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. पंधरा एम एमचा कांदा आहे, बघू शकता. एकवीस रुपये चालू आहे.
इक्कीस सौ पचास, बाईस सौ रुपये, बाईस सौ रुपये जाते, बाईस सौ, बाईस
मित्रांनो शंभर लाईक पूर्ण करा. बावीसशे रुपयाने कांदा हा गेलेला आहे.
तेरह सौ, चौदह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पचास रुपये,
गोल्टी कांदा चालू आहे पंधराशे पन्नास रुपये.
तेरह सौ रुपये, तेरह सौ पचास, चौदह सौ, चौदह सौ पचास,
धन्यवाद ज्यांनी लाईक केलं त्यांना खूप खूप आभारी आहे.
बोले आठ सौ रुपये, आठ सौ, नौ सौ, एक हजार रुपये लिखो मुझको.
एक हजार रुपयाने लहान हा चिंगळी कांदा दिसतोय गेलेला आहे. बघूयात, हा थोडी साईज मोठी दिसते.
अठारह सौ पचास, इक्कीस सौ, दो हजार, दो हजार पचास, इक्कीस सौ, इक्कीस सौ पचास रुपये, इक्कीस सौ पचास रुपये लिखो.
एकवीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे.
पंद्रह सौ, पंद्रह सौ रुपये,
गोल्टी पंधराशे रुपये चालू आहे.
ये बोले बाईस सौ रुपये, बाईस सौ, बाईस
येलोरचा कांदा आहे आणि मोठा दिसतोय. सॉरी बोलता सॉरी.
बोले दो हजार इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ, इक्कीस सौ पचास, बाईस सौ रुपये लिखो.
बावीसशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हे पण गोल्टी साईज दिसते, काय रेट जाते.
बोले दो हजार, दो हजार इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ पचास, बाईस सौ रुपये, बाईस सौ, बाईस सौ रुपये.
बावीसशे रुपयाने गेलेला आहे. कांदा थोडा क्वालिटी आहे, साईज मिडियमच आहे. हे गोल्टी चालू आहे. मित्रांनो आज लाल नवीन कांदा हायेस्ट मार्केट पाहिलं तर दोन तीन वक्कल आपल्याला सत्तावीसशे रुपयाने गेलेले पाहायला मिळाले आणि गोल्टा गोल्टी सतरा अठराशे रुपयेपर्यंत गोल्टा गोल्टी गेलेले पाहायला मिळते आहे. आणि जो जुना कांदा आहे तो दोन हजार रुपयेपर्यंत आपल्याला लाईव्हच्या गेलेला आहे. पण कांदा हा क्वालिटी नव्हता, गुलाबी कलरचा किंवा चांगला क्वालिटी नव्हता, त्यामुळे जो कलर क्वालिटी नसल्यामुळे दोन हजारपर्यंत गेला आहे आणि हायेस्ट मार्केट पाहिलं तर दोन हजार रुपये आपल्यापर्यंत लिलावाच्या गेलं आहे. पण जो क्वालिटी कांदा आहे तो चोवीस पंचवीस रुपयेपर्यंत जाऊ शकतो. पण मित्रांनो, आज बाहेरच्या ठिकाणी मार्केट हे सुधारणा आहे आणि सोलापूरमध्ये सुद्धा आज दोन रुपयाने सुधारणा पाहायला मिळते आहे. ओके मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक कर करू शकता आणि दररोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करू शकता. जय जवान, जय किसान. धन्यवाद.